जवळेश्वराच्या पुढं आम्ही सभा घेतली होती आणि त्या सभेत रोहित पवारांना निवडून द्या असं मी भाषण केलं. तर त्यावेळेस त्यांचं चिन्ह घड्याळ होतं. आता आज घड्याळ आपल्या बरोबर आहे. तुम्ही सगळ्यांनी आमचं म्हणणं ऐकलं, मतं दिली, आमचा गडी निवडून आला आणि आम्हाला वाटायला लागलं आता जामखेड तालुका फार सुजलाम सुफलाम होणार, आता जामखेड तालुका फार बागायत होणार, आता जामखेड तालुका फार चांगला होणार. आमची पोरं जे पुण्या मुंबईला नोकऱ्याला जातात ते आता सगळे हितच राहणार, रोज आपल्याला दिसणार, आपल्यात बागाडणार, आपल्यात राहणार असं आम्हाला वाटलं. परंतु आता त्याला 5 वर्ष झाले ना जामखेड तालुका सुजलाम सुफलाम झाला. भाषण करताना आम्ही सांगायचो की ह्या महाशयाला निवडून द्या, कुकडीचं पाणी जामखेड तालुक्याला आलं म्हणून समजा. आता कुकडीचं पाणी काय जामखेडला आलं नाही. पण मित्रांनो, ज्यांना आम्ही निवडून द्या आणि कुकडीचं पाणी येईन म्हटलं, त्या पठ्ठ्याने 5 वर्षात कुकडीचं नावच काढलं नाही, नावच घेतलं नाही कुकडीचं पाण्याचं कशाचंच, उद्योगाचं व्यवसायाचं नावच घेतलं नाही. कधी मध्ये लोकांना बोलवण्यासाठी काही जणांना उद्योगात नोकऱ्या देतो म्हणून बोलवलं, त्यांच्या इंटरव्ह्यू घेतल्या, आमचे लेकरं पळपळ पळत गेले, इंटरव्ह्यू दिल्या, माघारी आले, तशीच वाट बघत बसले, अजून नोकऱ्या नाही लागल्या, म्हणजे एकही नोकरी दिली नाही. अरे सगळं खरंच सांगणार आहे, फक्त तू ऐक, खोटं सांगायचं काय कारण आहे? पुढच्या स्टेजवरच्यानी सांगितलं जर खोटं बोललं तर दगडाने हाणून, त्याच्यामुळे सगळं खरं बोलायचं. कोकणीचं पाणी आले नाही, मतदारसंघात उद्योग व्यवसाय आले नाही. सर, मागच्या महिन्यात 2 महिन्यापूर्वी आम्ही फिरायचो, कारण आता सांगायला काय हरकत नाही, मी 5च दिवस झालं भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला. पण त्याच्या अगोदर मागच्या महिन्यात आम्ही फिरायचो. काय फिरायचो?
तर दोन नकाशे दाखवायचो आम्ही. रोहित पवार दोन नकाशे घेऊन आलेले होते, प्रत्येक पेजवर नकाशे लावलेले MIDCचे. आणि रोहित पवारांनी दाखवायचा, हा नकाशा बघा, हे हिरवं आहे ना, ही फॉरेस्टची जमीन आहे. आणि राम शिंदे म्हणतो तिथं MIDC काढायची. मी बघा किती शहाणा आहे का, या पांढऱ्या जागेत मी MIDC काढणार आहे असं सांगितल्यावर आम्ही बी म्हणायचो ह्या पांढऱ्या जागेत MIDC होणार आहे, तर हिरव्यात कशी होईल म्हणा, फॉरेस्टची जमीन आहे. आम्ही बी म्हणायचो. ज्यावेळेस ह्या पठ्ठ्याने MIDCचं मंजुरीचं पत्र आणलं ना, आमच्या तोंडावर मारलं, तेव्हा आमचे डोळे झाकले गेले. काय वेळेस तर असा म्हणायचा की MIDCच्या पत्रावर सही राहिली, सही राहिली. आणि नंतर मग सुरू केलं, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने पुढच्या वेळेस माझीच सही या पत्रावर असेल. म्हणजे हो पठ्ठ्या आता उद्योगमंत्री व्हायला निघाला. आज बरेचसे बॅनर लागले होते खार्ड्याच्या कार्यक्रमाला. मी आपला चालता चालता वाचित होतो. एका जागेवर त्यांना म्हणले भावी शिक्षण मंत्री, एका जागेवर म्हणले भावी उद्योग मंत्री, एका जागेवर म्हणते भावी मुख्यमंत्री, एका जागेवर म्हणले भावी गृहमंत्री. अरे पठ्ठ्या निवडून तर ये, मग बघू काय व्हायचं ते. आमची संध्याताई बोलली की बारामती अजितदादाचा मतदारसंघ आहे. अजितदादाने काम केलेलं आहे, त्यांची परिस्थिती सांगतो. एक आमचा कार्यकर्ता लाड लाडत मागच्या वर्षी रोहित पवारापाशी गेला आणि म्हणला, दादा दादा मी अजितदादाला भेटून आलो, असं असं आपल्याला करायचंय. सिनियर कार्यकर्ता होता बरं का. त्या कार्यकर्त्याला रोहित पवार म्हणतो, ए नीट बोल, मला तर कळलंच नाही काय म्हणतोय, नीट बोल म्हणला. एक तर तेव दादा धरायचा तर हेव दादा धरायचा. म्हणजे स्वतःच्या चुलत्याप्रती एवढा आदर ह्या माणसाजवळ आहे. ज्यांनी ह्याला मोठं केलं, ज्यांनी ह्याला या मतदारसंघात आणलं, आम्हाला सांगितलं की हे घेऊन जा, हे बॉयलर तुमच्याकडे न्या, निवडून आणा म्हणलं, आम्ही आणलं. ही इतकं विचित्र निघलं, काय बोलन हे सांगता येत नाही. काल आज आत्ता त्यांची सभा मला महालिंग ऐकत होता, ऐका ऐका मला काय म्हणतो ते म्हणला, 2-4 दिवसापूर्वी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आणि राम शिंदे साहेबांनी आमच्या तालुक्यातल्या काही चंगू मंगूचा प्रवेश करून घेतला म्हणले भारतीय जनता पार्टीत. आत्ता आत्ता बोलले ते का अर्धा तासापूर्वी. त्यांना म्हणलं चंगू मंगे म्हणजे काय बाबा, काय चंगू मंगू म्हणजे काय?
माझं स्वतःचं वय रोहित पवारपेक्षा 22 वर्षांनी जास्त आहे. मी एक प्राध्यापक आहे. जसे राम शिंदे सर प्राध्यापक होते, मी बी प्राध्यापक होतो. आता मी रिटायर झालो. आपला नोकरी करत होतो. माझ्याबरोबरचे माझे दोन जोडीदार कुलगुरू झालेले आहेत. म्हणलं आपण यार, मी जर ह्या राजकारणाच्या धंद्यात पडलो नसतो, पुण्या मुंबईला राहिलो असतो तर मी बी कुलगुरू झालो असतो एखाद्या विद्यापीठाचा. पण हे आपल्याला आता चंगू मंगू म्हणतो. म्हणलं तुझ्या बापाच्या वयाची माणसं तुला कळानात म्हणल्यावर तू काय करणार या मतदारसंघाचं? आणि काल भाषण करताना परवा दिवशी आया
बोलून गेला बारामतीला जा आबा, बोलून गेला बारामतीला.
परवा दिवशी कुसडगावला त्यांनी भाषण केलं. काय भाषण केलं? म्हणला मी कुणाला बी भेटतो, भेट नाही मी कुणाला बी भेटतो. आज काय म्हणतोय? राम शिंदेकडे गुंडाच्या टोळ्या आता, ह्यांच्याकडे गुंडच वाढत. अरे कुणाला बी भेटतो तर असा मग हिजड्यावानी का बोलतो? बोल ना मर्दासारखा, तुझ्याकडे गुंड आहे तर भिडायला मी.
बस बस, एवढा टाळ्या बाद झाले.
ही जनसंवाद यात्रा आहे. माननीय मंत्री राम शिंदे साहेबांना तुमच्याशी संवाद करायचा आहे. पण त्यांच्याबरोबर गेल्या 5 दिवसात मी आतापर्यंत 85 गावात त्यांच्याबरोबर गेलेलो आहे. हे 85 गाव आहे. प्रत्येक गावात त्यांनी तिथं गेल्यावर मी केलेली कामं भारतीय जनता पार्टीच्या वतीने किंवा त्यांनी केलेली कामं आणि पुढच्या आमदाराची कामं विचारली. ह्या 85 गावात एकही गाव भेटलं नाही की ज्या गावामध्ये राम शिंदे सरांपेक्षा 1 रुपयाचं काम जास्त केलेलं रोहित पवारांनी आहे, असं एकही गाव नाही भेटलं. या माणसाने एवढी कामं केली सर, खरं तर मागच्या वेळेस पराभव करायला ही तुमची कामच कारणीभूत आहेत बघा. तुम्ही असे बोर्ड लावले गावोगावी, आम्ही केलेली कामं. आम्ही तुमच्या विरोधातच होतो. मग आम्ही गावात गेलो की बोर्ड वाचायचे, असे बघायचे बोर्ड कर वाचायचा. राजुरीत गेलो आणि बोर्ड वाचला आणि 35 कोटीची कामं. म्हटलं गावाला लहान चुमकून दे, 35 कोटीची कामं झाली, तुम्हाला काय मिळालं का? गावाला येणे आपले.
काम झाले जलसंधारांचे. निंबाळकरानंतर पहिला मंत्री आपल्याकडे आला होता, जो या भूमीचा भूमिपुत्र आहे, की ज्याने या मतदारसंघाचा कायापालट करण्याचा, या मतदारसंघाचा विकास करण्याचा विचार केला आणि पाणलोटाचा असेल, रस्ते असतील, दळणवळणाचे वेगवेगळे मार्ग असतील, हे चांगल्या पद्धतीने कसे करता येतील त्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आत्ताचा जर डाटा पाहिला तर रोहित पवारांचा विकास म्हणजे चॉकलेट देणं, पॅड देणं, CSR मधल्या सायकली वाटणं आणि आता मोकळ्या कंपाशी देणे, इथपर्यंतचा विकास आहे. हेच आपल्याला सांगितलं जातं. या गावात काय केलं त्यांनी ह्या स्टेजवर येऊन सांगावं की या गावात इतक्या इतक्या रुपयाचे. आता माझ्याकडे एक लिस्ट आहे, खरं तर एवढी लिस्ट सरपंचांनी, दोन्ही सरपंचांनी त्यांनी वाचून दाखवली, म्हणजे बोलले होते, पण ही लिस्ट बघितल्यावर मी बी हापकलो. 50 कोटी रुपयाची कामं या गावात झालेली आहेत. आणि मग एवढं काम, मी आता 5 वर्ष राष्ट्रवादी बरोबर होतो, आम्हाला नाही माहिती एवढं काम त्यांनी केलंय का कसं, का आमच्या देखत तर काहीच केलं नाही, पण एखादं काम केलंय का नाही हे सांगता यायचं नाही. मग एवढं कामं करून तुम्ही आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभं राहायचं नाही तर कुणाच्या पाठीशी उभं राहायचे ना. आणि आता सरपंचांनी विनाकारणच म्हणले आम्ही 1000 मतांनी लीड देऊ. कशासाठी 1000 मतं म्हणतो? सगळेचे सगळे मतं देऊ म्हणा, सगळे या गावातले सगळेचे सगळे मतं देऊ. आणि या गावचा पायंडा, या गावचा, या गावात एकदा ठरवलं गावाने की सगळं गाव एका बाजूला असतं हे निश्चित आहे. आणि म्हणून तुमच्याकडून सगळ्याची सगळ्या मताची अपेक्षा आहे. हा लफंगा तिकडून येऊन मतं मागायला लागला, आपला भूमिपुत्र आहे, हे आणलेला कोंबडा तुम्हाला मतं मागतोय आणि काही सांगतो. अरे त्याला काय मत द्यायचं, आपला भूमिपुत्राला द्या. आणि भूमिपुत्र विरुद्ध लफंगा. लफंगा माहिती आहे का शब्द लफंगा? काय लफंगा म्हणजे? लफंगा म्हणजे डुप्लिकेट नाही. लफंगा म्हणजे देवापुढे गेला का आपल्या खिशातून शेंगदाणा काढतो आणि देवापुढे मांडतो आणि देवापुढचा नारळ उचलतो आणि घरी घेऊन जातो, त्याला लफंगा म्हणायचा. आपल्या पुढे चॉकलेट ठेवतोय, आपल्या पुढे मोकळ्या कंपाशी ठेवतोय आणि आपलं सगळं घेऊन तिकडे जातोय, हा खरा लफंगा आहे. आणि म्हणून त्याला सांभाळलं. ही लफंग्याची जात फार अवघड असती आणि ही जात मीच आणली इकडं, माझं चुकलं रे बाबा, सॉरी.
आता मला घ्या, मला सोंगडी बोलायला भेटला. तो आपलाच असतो, आपल्या घरचा तो घरचा आपलाच असतो. आणि हे समजून जे परदेशी आक्रमण या मतदारसंघावर झालेले, खरं तर आमच्या ताई म्हणलं की आम्ही म्हणतो तो बारामतीचा आहे ताई, तू म्हणता ते दादाचा मतदारसंघ आहे. दादाच्या मतदारसंघात जाऊन तिथं लागणार त्यांच्या नादीला का? आमच्या कुठं येतो मुळावर बसतो येऊन, तिथं जा, तिथं नादी लाग. लय जणाला भिडतो ना तू, तर जा ना बारामतीला आणि भिडणार जा एकदा तुझ्या चुलत्याला. इकडं आमचा कशाला हिर भासतोय, तिकडं जा बाबा, तिकडं जाऊन तिकडं काय करायचं तुला कर. महिला बसल्या त्याच्यामुळे बोलायला बी अडचण येते खाटकने. पण तो आमच्या इथून तुझं बसताना इथलं जे आहे ते हलव, कारण तुला इथला प्रत्येक माणूस नालायक वाटायला लागलाय, प्रत्येक मतदार तुला वाईट वाटायला लागलाय, प्रत्येक माणूस तुला गुंड दिसायला लागलाय. ही आमची भोळी जनता आहे, सामान्य जनता आहे, गरीब जनता आहे. तुझ्या भूल भुलयाला बळी पडली आणि मागच्या वेळेस चुकून आम्ही सगळ्यांनी मतं दिली. आता तुला एकही मतं देणार नाही. तो म्हणतो मी मंत्री होणार आहे, मी म्हणतो तू डिपॉझिट वाचून दाखव वाटते. आता तुझं डिपॉझिट वाचलं तरी तुझे पाठ थापतो तर तुझा सत्कार करून हाकलून लावू तुला, पण तेवढं वाचून दाखव. आणि त्यासाठी आपल्याला सगळ्याला लढा द्यायचा आहे, त्यासाठी लढा उभा करायचा आहे. आणि त्या लढ्यात तुम्ही जवळेश्वराला स्मरून आमच्याबरोबर राहताल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.